MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष आर एस गायकवाड यांच्या पुढाकाराने तुळजापूर तालुक्यातील अंदूर येथे असंघटित बांधकाम कामगारांना न्याय मिळवून मराठवाडा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष राजाराम चंदन शिवे, उपाध्यक्ष प्रकाश बंदपट्टे, सचिव उस्मान नदाफ यांनी महाराष्ट्र राज्य संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश काळेसाहेब, अंदूर गावांचे महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष काशीनाथ शेटे, उपाध्यक्ष कल्याणी मुळे, सदस्य गुरुनाथ मिटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बांधकाम कामगारांना ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांना गावातील कर्ते, सरपंच, उपसरपंच, जबाबदार सदस्य व पत्रकार यांनी ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांना बांधकाम कामगारांना सही देऊन सहकार्य करण्याचे आवाहन प्रास्ताविकात आर एस गायकवाड यांनी केले. राज्य अध्यक्ष उमेश काळे साहेब यांनी बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे असे म्हणाले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. बांधकाम कामगार नागनाथ कांबळे, ब्रहीम अलकुंटे, संतोष कांबळे, सोमनाथ कांबळे, प्रशांत बनपट्टे उपस्थित होते.
कष्टकरी मजुरांना माझा जय महाराष्ट्र. आज उशीर होण्याचं कारण मित्रांनो तेच होतं की तुमच्यासाठी ज्या योजना आहेत ते आतापर्यंत का पोहोचू शकले नाही? आपण कुणाला विचारलो का? आपलं कोण प्रतिनिधित्व करतंय? याच्या अगोदर जे ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्यांनी त्यांनी फक्त पैसे घेणे, परत ते काम करायचं नाही, ठेवायचं. आज करोडो निधी जे तुमचा पडून असतंय, सरकार येऊ द्या, आचारसंहिता होऊ द्या किंवा त्याचा काही संबंध नाही, फंड किंवा काय त्याचा संबंध नाही. पुणे आणि मुंबई या ठिकाणी जे आपले कामगार काम करतात, घरं बांधली जातात, त्याच्या निधीवर तुमच्या कल्याणासाठी आपण अफाट निधी तिथं जमा होतो.
माहिती आहे म्हटलं ना
त्याच्यावर कामगारांसाठी घर म्हणा किंवा त्यांच्या अपघातानंतर त्यांच्या घरच्यांसाठी सहाय्यता म्हणा किंवा त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे म्हणा, बऱ्याच योजना आहेत, असंख्य योजना आहेत ज्या कामगाराच्या तुम्हाला भेटत नाहीत.
ते म्हणणं महेश
माझं मी अगोदर सोलापूरला म्हणजे राजकीय पक्षातून, सामाजिक संघटनेतून काम केलं.
शहाऐंशी झिरो पाच झिरो चार
नंतर मला लक्षात आलं की काही अधिकारी जे आहेत पक्ष आणि अधिकारी संघटनेच्या माणसांना सुद्धा ऐकत नाहीत.
एकोणनव्वद पंचावन्न.
त्यामुळे मी चॅनलच्या माध्यमातून काम सुरुवात केली, प्रेसच्या पत्रकार माध्यमातून सुरुवात केली. सोलापूरमध्ये बरेच एक शंभर एक पत्रकार आहेत माझे, महाराष्ट्रात पाचशे सहाशे पत्रकार आहेत.
त्या माध्यमातून आर एस गायकवाड साहेबांची माझी ओळख झाली, त्यांना सहसंपादक पदही दिलं. आणि अधिकारी हे भ्रष्टाचारी शंभर टक्के असतात, त्यामुळे पत्रकारांना ते घाबरतात, दुसऱ्यांना कुणालाच घाबरत नाहीत ते. पुढाऱ्यांना का पुढारी का प्रेस करत नाही, त्याचं काम काय तर अडलेलं असतंय किंवा त्याला कुठल्या तरी शासकीय कामात अडथळा केला मग त्याच्यावर पुन्हा खोटा गुन्हा काय दाखल होतोय, मग त्याच्या तोही म्हणतो की बाबा आपल्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर माझंही कॅरेक्टर हे होतंय, त्यामुळे ते पुढारी सुद्धा पुढे जात नाही. मग नंतर मला कळालं की कामगारांच्या बऱ्याच प्रश्न आहेत, सोलापूरमध्ये पण घ्या. त्यावेळी मी संघटना संकल्प मजूर बांधकाम संघटना ही सुरुवात केली आणि आर एस साहेबांनी सांगितले की आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये, आणि मी सर्वे केला की धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त पाच हजार कामगारांचीच नोंदी आहे.
कल्याण करावं याच्यासाठी मी फॉर्म फॉर्मॅलिटी तयार केली होती आणि त्यांना सांगितलं होतं की कोनाळे साहेबांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी म्हटलं की शंभर रुपयाचा फॉर्म आहे, त्यांना कार्ड द्या आणि त्यांचा फॉर्म भरून घ्या म्हणून त्यांनी फॉर्म दिले. पण ग्रामसेवक साहेबांनी त्यांना सह्या नाही दिल्यामुळं कामगार माझ्या घरापर्यंत यायला लागले आणि आमचं कामाचं काय झालं म्हटल्यानंतर कामगार संघटनेचं जिल्हाध्यक्षपद मी स्वीकारलो. त्या जिल्हाध्यक्ष पद स्वीकारल्यानंतर त्या संघटनेच्या अध्यक्षांनी म्हणलं आम्ही सोळाशे रुपये घेतो, ह्यांना कुठले पैसे द्यावं, मग ते सुद्धा मी आम्ही काढून दिलं. परत दुसऱ्या संघटनेचं आम्हाला उमेश काळे साहेबांनी त्यांनी म्हणले की माझ्या संघटनेचं तुम्ही काम करा म्हणताना सध्या मी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रकल्प संकल्प कामगार संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार गेल्या एक तारखेला उमेश काळे साहेबांनी मला दिलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं काम करण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. जिल्ह्याचा कामगार संघटनेचा अध्यक्ष म्हणून एक तारखेला मी पदभार स्वीकारला आहे आणि माझं काम सगळ्यांना माहीत आहे, मी काय पैसे घेऊन कोणाचं काम करत नाही बरं का, पण तुमचं काम झालं पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. जे कोणी इथं काय काम सुरुवातीपासून जुने लोक काम करत असतील त्यांनाच आपण पुढाकार द्यायचा आहे. फक्त आमची इच्छा एवढीच आहे की आमच्या लोकांचं काम झालं पाहिजे. मी तंटामुक्तीचा अध्यक्ष आदरणीय काशनाथ शेटे काका आणि कल्याणी मुळेला सोबत घेऊन सांगतो की आपणाला गावातले लोक सहकार्य करायला तयार आहेत, तुम्ही त्यांच्यापर्यंत जावा. अनेक महिला आहेत ज्यांची चूल पेटत नाही, ती गरीब आहेत, त्यांना काम लागत नाही, त्यांच्यासाठी अनेक योजना आहेत शासनाच्या. ती योजना देण्यासाठी कामगार कल्याण संघटनेच्या वतीने आपण पुढाकार घेऊया. काशनाथ काका आपणाला सहकार्य करतील, गावचे सरपंच आपणाला सहकार्य करतील, अनेक लोक आहेत आपणाला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत. तुम्ही फक्त संघटनात्मक बांधणी करा, एकत्र या. आज एक पहिली बैठक घेतलेली आहे, दुसरी बैठक आपण हुतात्मामध्ये रजिस्टर्ड बैठक ठेवू. प्रत्येक कामगारांना तिथं बोलवून घेऊ आणि त्या कामगाराला एक पावती फाडा लावू आणि त्याची जबाबदारी तंटामुक्तीचे अध्यक्ष घेणार आहेत काशनाथ काका शेटे आणि कल्याणी मुळे. त्यांच्या सह्या घेऊन आपण कामगाराच्या नोंदी करून घेऊ आणि भविष्यामध्ये आपलं कल्याण करून घेऊ. एवढंच सांगण्यासाठी मी इथे कामगार संघटनेच्या वतीनं बोलत आहे. आमचे अध्यक्ष आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. माझं स्वागत करण्यासाठी प्रकाश आपला थांबलाय. प्रकाश संघाचे अध्यक्ष उमेशजी काळे साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. तरी बांधकाम कामगार संघटनेचे आमचे अध्यक्ष काका चंदन शिवे यांनी त्यांना पुष्पहार घालून त्यांचं आमच्या गावकऱ्यांच्या वतीने, कामगारांच्या वतीने त्यांचं स्वागत करतील.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.